तो मराठी लोकों का यही प्रॉब्लेम है हमारी सोसायटी में हम खाटी लोगो को नहीं रखते काय झालं मांडण कशावरून चालू आहे सोसायटी का रूल आहे खाटी लोक फ्लॅट नाही देते हम घाटी म्हणजे माहितीयेत कोण घाटी म्हणजे घाटावर राहणार आहे घाट म्हणजे या महाराष्ट्र पूर्वी स्वराज्याच्या निर्मितीसाठी रक्त सांडलेल्या शूरवीरांना अंगा खांद्यावर अभिमानाने मिरवणाऱ्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा रा, रांगांमध्ये राहणारा रांगडा गडी म्हणजे काठी आणि त्याला त्याच्याच राज्याच्या राजधानी तुम्ही राहू देणार नाही की मुसोरी हा उन्मत्तपणा यांच्या रक्तात आला कसा <laughs> बेपारी बेपारी म्हणून यांना आसरा दिला यांच्या कारखान्यात कामगार म्हणून स्वतःचं रक्त सांडलं यांच्या पेड्यांवर काळ्यांवर माथाडी म्हणून राब राबला पण मराठ्यांचा तणका दाखवलात का यांना कधी एकशे पाच हुतात्म्यांचं बलिदान टोक्यात खेळ्या ठोकून बसवा आणि हा जो भगवा झेंडा आहे ना हा हातात नका मिथे ठेवा इथे तुमच्या मनात तुमच्या रक्तातून थमण्यातून व्हायला पाहिजे हा भगवा रंग